MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
डांबर वितळून पडले गचके, अपघात होऊन मोडतात नागरिकांचे लचके. गेल्या उन्हाळ्यात उष्णतेची तीव्रता वाढली होती. तापमान चाळीस पंचेचाळीसशी पार गेलेले होते. त्यामुळे रस्त्यावरील डांबर वितळले होते. तिथे आता गचके निर्माण झाले असून यामुळे अपघाताची शक्यता बळावली आहे. याकडे बांधकाम विभागाने लक्ष द्यावे अशी मागणी होत आहे. मे जून महिना संपला असून जुलै महिन्याला सुरुवात झालेली आहे. पावसाळा सुरू असला तरी उष्णता मात्र कमी झालेली नाही. दिवसेंदिवस उष्णता वाढत असून तापमानाच्या पाऱ्याने रस्ते सुनसान केले होते. याच उष्णतेच्या तीव्रतेमुळे रस्त्यावरील डांबर सुद्धा वितळायला लागले होते. त्यामुळे तालुक्यातील अनेक ठिकाणी असे दृश्य बघायला मिळत आहे. तालुक्याचे महत्त्वाचे ठिकाण असलेल्या मारेगाव शहरात तर जागोजागी डांबर वितळत असल्याचे दिसत होते. शहराचा गाभा असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकजवळ असलेल्या स्पीड ब्रेकरवरील असलेले डांबर वितळलेले आहे. या ठिकाणी जर दुचाकी वेगाने आली आणि त्याला रस्त्याचा अंदाज नाही आला तर मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अनेक जण त्या ठिकाणी पडले असले तरी याकडे लक्ष द्यायला स्थानिक प्रशासन सुद्धा तयार नाही. त्यामुळे या बाबींकडे बांधकाम विभागाने लक्ष देण्याची गरज निर्माण झाली आहे.
काय झालं? तुम्ही टू व्हीलरनं आले होते तर काय झालं होतं?
मी कोंबड्या घेऊन येत होतो इकडं दुकानाकडं, तर इथून गाडी दुकानाकडे घ्यायला गेलो, कोंबड्याच्या दुकानाकडं, तर इथं पडलो.
हां हां का काहून कसे का पडले?
ते रोड खालवर आहे ना डांबरचं, रोडवर येतात. परवा दिवशी दोघं जण पडले होते माझ्यासमोर.
हो का? असे अं, याचं कारण काय आहे? एक
कारण हे रोड इकडे तिकडे असं आहे ना, म्हणतात ते डांबर झालं, ते उकडायला पाहिजे ना, ते काढायला पाहिजे. लगेच लोक पडत आहे. त्या दिवशी विण्या गोदामात पडलं, त्याच्यानंतर पुन्हा एक मास्टर पडलं बगर केलेलं मास्टर पडलं रात्री आठ वाजता इथं, त्याला उचललं इथं.
हो का? हो, ठीक.
आज मी स्वतः पडलो ना,
तुम्हाला मार वगैरे काही लागला है?
नाही मार काही नाही लागला. ते गाडी
मैं भी गिरा दो बार, सवेरे में गिरा ये रोड की वजह से। आधा एक घंटा हुआ मेरे को, मेरे को मालूम है, पता ही अरे ये रोड के मरम्मत करना चाहिए ना, क्या है क्या ये पूरा खत्म है ना रोड।
कैसा क्या है उसका?
पूरे रोड की वजह से कम से कम कितने हादसे हो गए।
देखते देखते शम्मा भाई भी सवेरे गिर गए यहाँ।
मैं खुद गिरा ना,
उधर ट्रक का एक्सीडेंट होते हुए बच गया, उसके सामने टू व्हीलर गिरी मंगल बाजार के दिन।
मैंने बोला ना, तुम भी बोलो जरा सा, तो तीन चार जने बोलेंगे जब वो आएंगे।
और परसों गिरा, गेडाम का लड़का गिरा, वो मास्टर
ऐसे कितने के एक्सीडेंट होते हैं एक महीने में वो?
अभी एक महीने में कम से कम, एक महीने का तो पता नहीं, लेकिन एक हफ्ते में आठ दस गाड़ियाँ तो गिर गई अभी तक
मंगल के दिन तीन फटफटिया स्लिप हो गए यहाँ।
हाँ
हमारे सामने रियल।
आठ दस गाड़ियाँ गिर गया एक हफ्ते में।
हाँ, एक हफ्ते में।
एक हफ्ते के अंदर, ठीक है.
ये मंगल बाजार से ही देख रहे हैं हम।
दो परसों गिरे, दो आज, अभी और तीसरा
ये आज सुबह में गिरे, उसके बाद मैं ही गिरा है।
ये कितने अ, सालों से ऐसा रोड है ये?
ये करीबन ये साल का तो नहीं, एक साल होते हुए आया है।
साल भर होते क्या गया होगा करने
रोड बना उसके बाद में एक डेढ़ साल से ये ऐसी गड्ढा गिर गया जब से स्लिप।
मरम्मत करे थे ना, ये थोड़ा सा पट्टा मारे थे, उसके बाद में.
शेख जाकीर.
अ, तुमचं इथं पानठेला आहे वाटते.
हा.
आता ह्या रोडची क- कशी गती आहे?
हे पूर्ण गड्डे आहे.
हां.
सी- गाड्या स्लिप होऊन इथं गाड्या पडते.
अ, तुमच्यासमोर किती लोक पडले या गा टू व्हीलर
तीन चार फ फटफट्या पडल्या मागं पुढं मंगळवारी.
मंगळवारी?
हम्म.
आज परंतु आज कोण पडलाय मग?
आज शमी हे मुरग्यावाला.
हो का? तर काही अ, मार वगैरे लागला होता की त्याला?
त्यांना लागला, पण मागं लागला होता ना, ते तीन जण पडले.
किती जण पडले होते?
तीन फटफट्या पडल्या होत्या.
का- असं का होतं इथं?
अशी गाडी आली का स्लिपच होऊन जाते जाग्यावर.
कारण काय आहे त्याचं?
कारण आहे गड्डा आहे ना, इकडं उंच आहे, तिकडं ख- गड्डा आहे.
अ, तुमची मागणी काही?
मागणी काय, रोड दुरुस्त करू.